नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. हिंगणघाट तूर बाजारभाव असेल, मलकापूर तूर बाजारभाव असेल, अमरावती तूर बाजारभाव असेल, वाशिम तूर बाजारभाव असेल, जालना तूर मार्केट असेल, उमरेड तूर मार्केट असेल. सर्वाधिक दर आजच्या मितीला मिळाला आहे हिंगणघाट तूर मार्केटमध्ये नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. चला तर जाणून घेऊया राज्यातील महत्त्वाच्या तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तूर बाजारभाव today tur market rate latest लाईव्हच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. पहिलं मार्केट आहे हिंगणघाट तूर मार्केटमध्ये पाच हजार दोनशे सात क्विंटल आवकले सात हजार ते नऊ हजार दोनशे रुपयापर्यंत सत्तर ते ब्याण्णव रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. सरासरी बाजारभाव पंच्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. अमळनेरमध्ये लाल तूर दोन हजार क्विंटल आवकले सात हजार पाचशे ते आठ हजार तीनशे रुपयापर्यंत अमळनेरचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर पंच्याहत्तर ते त्र्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. सावनेरमध्ये लाल तूर अकराशे क्विंटल अवकाले सात हजार ते आठ हजार सहाशे ऐंशी रुपयापर्यंत सावनेरचा आजचा तूर बाजार सरासरी दर सत्तर ते शहाऐंशी सत्याऐंशी रुपयापर्यंत सावनेरचा आजचा तूर मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील मूर्तिजापूर लाल तूर अठराशे क्विंटल अवकाले आठ हजार दहा रुपये ते आठ हजार सातशे रुपयापर्यंतचा मूर्तिजापूरचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर ऐंशी ते सत्याऐंशी रुपयापर्यंत तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील मेहकरमध्ये बाजारभाव जो आहे चारशे पन्नास क्विंटल अवकाले सरासरी दर जो आहे ऐंशी पॉईंट दहा ते त्र्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला मेहकरमध्ये लाल तुरीला बाजारभाव तेजीमध्ये पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील वरुडमध्ये तीनशे एक्क्याण्णव क्विंटल अवकाले लाल तूर या ठिकाणी जे आहे सात हजार ते सात हजार आठ हजार चारशे पंच्याण्णव रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सरासरी ब्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव. नांदगावमध्ये लाल तूर जो आहे तीनशे आठ क्विंटल आवक आले, सरासरी बाजारभाव जो आहे ऐंशी ते चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत आवक आलेली आहे. तीनशे आठ क्विंटलची नांदगाव या ठिकाणची आजची आवक आपल्याला पाहायला मिळते. धरणगावमध्ये लाल तूर दोनशे चाळीस क्विंटल आवक आले आठ हजार ते आठ हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंत धरणगावचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर ऐंशी ते सत्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच करमाळामध्ये पांढरी तूर एक हजार एकसष्ट क्विंटल अवकाली सात हजार शंभर ते आठ हजार नऊशे रुपयापर्यंत करमाळा तूर मार्केट रेट सरासरी दर एकाहत्तर ते एकोणनव्वद रुपयापर्यंत करमाळाचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. माजलगाव पांढरा तूर सातशे तीस क्विंटल अवकाली आठ हजार ते आठ हजार सहाशे रुपयापर्यंतचा माजलगावचा आजचा तूर बाजार सरासरी दर ऐंशी ते शहाऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी काटोल लोकल क्वालिटी जी तूर आहे सहाशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाली आठ हजार दहा रुपये ते आठ हजार पाचशे एकवीस रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केट रेट सरासरी दर काटोलमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी पॉईंट एकवीस रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगर पांढरा तूर सहाशे त्रेचाळीस क्विंटल अवकाली चार हजार ते आठ हजार सातशे रुपयापर्यंत सरासरी दर जो आहे आठ हजार तीनशे पन्नास रुपये छत्रपती संभाजीनगरचा आजचा तूर बाजार. सिंधी सेलू लाल तूर आठशे साठ क्विंटल वकाले आठ हजार शंभर रुपये ते आठ हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंत सिंधी सेलूचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर एक्क्याऐंशी ते सत्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. वर्धा तूर मार्केटमध्ये दोनशे शहाण्णव क्विंटल वगैरे सात हजार पाचशे पन्नास ते आठ हजार तीनशे पंचावन्न रुपयापर्यंतचा वर्धा या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर ब्याऐंशी पॉईंट पाच रुपये वर्धा तूर मार्केटचा अपडेट रेट आहे.
आष्टी वर्धामध्ये लाल तूर दोनशे अठ्ठावीस क्विंटल अवकाली सात हजार ते आठ हजार तीनशे रुपयापर्यंत आष्टी वर्धाचा आजचा तूर बाजार सरासरी दर सत्तर ते त्र्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. आष्टी कारंजा लाल तूर दोनशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाली आठ हजार दोनशे ते आठ हजार पाचशे तीस रुपयापर्यंतचा आष्टी कारंजा या ठिकाणचा आजचा तूर बाजार सरासरी दर ब्याऐंशी ते शहाऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आर्वीमध्ये लाल तूर पंधराशे साठ क्विंटल अवकाली आठ हजार ते नऊ हजार रुपयापर्यंतचा आर्वीचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला या ठिकाणी गेल्याचं पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर लाल तूर चौदाशे तेरा क्विंटल अवकाली सात हजार आठशे ऐंशी रुपये ते आठ हजार सहाशे रुपयापर्यंतचा नागपूरचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर एकोणऐंशी ते शहाऐंशी रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. अकोल्यामध्ये लाल तूर एकतीसशे एकवीस क्विंटल अवकाली पाच हजार सहाशे ते आठ हजार नऊशे पंचवीस रुपयापर्यंतचा अकोला लाल तूर छप्पन ते नव्वद रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी आली. अमरावतीमध्ये लाल तूर पाच हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल अवकाली आठ हजार ते आठ हजार सहाशे रुपयापर्यंत अमरावतीचा लाल तुरीचा आजचा दर आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुरुममध्ये गज्जर जातीची तूर सातशे त्रेचाळीस क्विंटल अवकाली सात हजार पाचशे ते आठ हजार सहाशे रुपयापर्यंतचा मुरुमचा गज्जर जातीचा आजचा तूर बाजार. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये कारंजामध्ये पस्तीसशे क्विंटल अवकाली आठ हजार सातशे रुपये ते नऊ हजार शंभर रुपयापर्यंतचा कारंजाचा आजचा तूर मार्केट रेट आहे. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार. हिंगोलीमध्ये पाचशे वीस क्विंटल गज्जर जातीची तूर आहे. आठ हजार तीनशे पंचावन्न ते आठ हजार आठशे पंचावन्न रुपयापर्यंत हिंगोली गज्जर जातीचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच दोंडाई या ठिकाणी दोनशे त्रेसष्ट क्विंटल अवकाली पाच हजार पाचशे ते आठ हजार चारशे रुपयेपर्यंत दोंडाईचा आजचा तूर मार्केट रेट लेटेस्ट तूर बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.